सगळ्यांचं आपल्या छानशा आणि स्पेशल योगा व्हिडिओमध्ये. मी माझ्या चॅनलवर योगा, मेडिटेशन, प्राणायाम अशा भरपूर साऱ्या टॉपिकवर तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करते. नवीन नवीन ज्या ज्या गोष्टी सुचतील त्या शेअर करत असते. आणि आज मी शेअर करते तुमच्याशी माझं योगा रुटीन काय आहे. आजचा मी घरी जे योगासनं करणार आहे, घरी योगा वॉर्मअप करणार आहे, ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. हा पहिला व्हिडिओ असेल योगा वॉर्मअपचा, म्हणजे योगासनं सुरू करण्याच्या आधी कुठल्या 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 हालचाली आपल्याला करायच्या आहेत. डायरेक्ट आपल्याला आसनांना सुरुवात करायची नाहीये, शरीराला आधी तयार करायचंय. तर हा व्हिडिओ आहे योगा वॉर्मअपचा आणि कुठले कुठले मी हालचाली करते त्या तुमच्याशी मी नक्की शेअर करणार आहे. तर सुरू करूया. छानपैकी मानेची हालचाल आपण करून घेणार आहोत. शक्य होईल तेवढं काना साईडच्या बाजूने मान वाकवायची आहे आणि छानपैकी शोल्डर्स राऊंड, आपले हात हे एकदम रिलॅक्स असतील. श्वास घेत वरती आणि श्वास सोडत खाली, अशा रीती. नंतर विरुद्ध बाजूने छानपैकी शोल्डर्स फक्त फोकस करून शरीर हे थोडंसं बाउन्स करायचंय. माझ्या गुडघे आणि हे सुद्धा मी थोडंसं जागेवरच सगळे अवयव हलवण्याचा प्रयत्न करते. नंतर हात छानपैकी बाजूने असे झटकून असे रिलॅक्स सोडून द्या आणि शरीराला असं छानपैकी एक स्टिम्युलेशन द्यायचंय. या ठिकाणी तुम्ही पाय सुद्धा तुम्ही पायाचा चवडा उचलू शकता किंवा तुम्हाला काय छान वाटतंय अशा रीतीने. हे एक प्रकारची टॅपिंग थेरपीच आहे. आपण शरीराला एक प्रकारे जाग करतो, शरीरात रक्तसंचरण वाढतं, आपले जॉईंट्सला आपण हालचाल देतो या ठिकाणी अशा रीतीने. आणि परत श्वास घेऊन आणि श्वास सोडत खाली, श्वास घ्या आणि श्वास सोडा. आता या ठिकाणी कमरेची गोलाकार हालचाल किंवा तुम्ही आठ सुद्धा काढू शकता अशा रीतीने. एक, दोन, तीन. छोटीशी अतिशय रिलॅक्स वाटणारी मात्र काम करणारी ही हालचाल आहे. याबरोबर आपल्या शरीराबरोबर आपला मेंदू सुद्धा कार्यरत असतो. अशा रीतीने आठ म्हणजे आठ ही फिगर तयार करायची आहे. आठ ही मी मुद्दाम जर्मन शब्द माझ्या तोंडात आला, कारण मी जर्मनीतले योगा क्लासमध्ये जे शब्द वापरतात बऱ्याच वेळेला ते मध्ये मध्ये येतात, समजून घ्याल तुम्ही. तर अशा रीतीने. आणि आता छानपैकी हात लांब करायचे आणि उजव्या बाजूने एक फळ, डाव्या बाजूने अशी छोटी हालचाल आहे ही. साईडनी असं तुम्ही शरीराला पाठीचा कणा, तुमचे हात, तुमची बोटं यांना सुद्धा छान व्यायाम होतो. मान ही ज्या बाजूने झुकतोय त्या बाजूने. दहा वेळेला आपण हे करू शकतो अशा रीतीने. ठीक आहे. आणि मग नंतर श्वास घेत छानपैकी गुडघ्याला टॅपिंग करतीये, जेणेकरून गुडघ्यांच्या स्नायूंना एक प्रकारचं स्टिम्युलेशन मिळेल. दहा वेळेला आपण करू शकतो. हळूहळू त्याची संख्या वाढवू शकतो. पोटाचा सुद्धा व्यायाम या ठिकाणी पोट कमी करण्यासाठी सुद्धा या व्यायामाचा फायदा होतो. तर ओव्हरऑल मी माझी माझ्या एनर्जीनुसार माझा योगा वॉर्मअप प्लॅन करते. मला काय छान वाटतंय, मला हे प्रकार खूप आवडतात जे स्टिम्युलेट करतात, उद्दीपित करतात अशा रीतीने. तर परत छानपैकी थोडीशी जॉगिंग जागेवर, सगळं शरीर हललं पाहिजे, हात मोकळे अशा रीतीने. आणि टाचावरती एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. पायाची ताकद वाढते यामुळे आपली, आणि अतिशय सोपा प्रकार आहे अशा रीतीने. आता फक्त पायाचं बोट पुढे एक, या ठिकाणी तुमच्या नाभीचा भाग हा पोटात ओढायचा आहे आणि दहा वेळेला अशा रीतीने. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एक, दोन, फक्त पायाच्या अंगठ्याचं टोक, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आणि छानपैकी कदमताल करत हात वरती छान गोलाकार हात करायचे. श्वास घ्या. आपली योगासनं किंवा आपला वॉर्मअप हा एक ध्यानात्मक असण्यासाठी श्वासाबरोबर त्याला जोडणं खूप गरजेचं आहे. छान वाटतं अशा रीतीने. नंतर आणि या ठिकाणी तुमच्या शरीरातलं नेटवर्क सुद्धा स्टिम्युलेट होतंय. नेटवर्क म्हणजे शरीराला बांधून ठेवणारं ते जाळं असतं, ते आपल्या सांध्यांच्या ठिकाणी सुद्धा असतं. या ठिकाणी सांध्यांना फ्रेश ऑइल आणि वंगण मिळायला मदत होते. शक्य होईल तेवढंच वाकायचं आहे अशा रीतीने. परत लांब करा, परत एक, दोन, परत लांब, परत छानपैकी छानपैकी पाठीच्या कण्याला ट्विस्ट द्यायचा आहे. दोन, तीन, चार, पाच. परत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा रीतीने. आणि छानपैकी मूठ बांधून आपला समोरचा भाग हा जमिनीकडे आणायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. आता छानपैकी शरीराला संपूर्ण गोलाकार फिरवण्याचा प्रयत्न करूया. एक, शक्य होईल तेवढंच मागे जायचंय. दोन, पूर्ण तुमच्या कमरेचा, पोटाचं फॅट कमी करायला हा प्रकार अतिशय उपयुक्त आहे. जर थोडंसं चक्कर आल्यासारखं झालं तर थोडासा गॅप घ्या. तुम्हाला ते कुवतीनुसार करायचं आहे.
आणि परत जागेवर एक आणि या ठिकाणी परत श्वास घ्या आणि श्वास सोडा. मला कसं वाटलं हे रुटीन मला नक्कीच कळवा. खूप जण बघतायत, जवळपास एक्क्याण्णव टक्के लोक बघतात, मात्र सबस्क्राईब करत नाहीत. अं, खरं तर कंटेंट आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, त्याने मला प्रोत्साहन मिळेल आणि नवीन नवीन गोष्टी आपण शेअर करू शकतो एकमेकांशी. मला खूप छान वाटतंय ह्या गोष्टी शेअर करायला. काळजी घ्या, धन्यवाद.